अरे किती वेळचा शोधतोय मी तुला. काय गुरं बिरं काय सोडायचे नाहीत का तुला?
हा सोडायचेत ना.
आज काय विशेष आहे काय?
हा
आज काय विशेष आहे का?
नाही.
लयच मौन धारण करून बसलाय.
काय ना.
काय तात्या काय बोलले का तुला?
नाही तात्या काय नाही.
मग मग काय झालं?
काय ना, कधी कधी विचार येतो आपला शिकून तरी काय फायदा आहे रे. आपल्याकडून जर घरच्याला दोन रुपये जात नाहीत, खर्चाला जात नाहीत, तर मग असंच वाटतं ना, आपला शिकून तरी काय फायदा आहे.
काय माझ्या घरचे पण मला तसंच बोलतेत रे.
दोन दिवसापूर्वी कांद्याची पट्टी आली होती बघ.
हम्म.
तात्या आले ते कांद्याची पट्टी घेऊन. तर तात्या सांगत होते ट्रॅक्टरवाल्याचे पैसे दिले, कांदे खुरपायला त्या बायांची दिली, दुकानदाराची उधारी दिली, आणि शिल्लक काय खर्चाला हजार दोन हजार रुपये, त्यात महिन्याचा खर्च निघणार नाही माझा. म्हणून वाटतं ना आपल्याकडून खर्चाला काही जात नाही ना.
मग काय करायचं सांगा.
कुठेतरी बाहेर जा वाटतं रे, गावाकडे राहून ह्या दोन तुकड्यात आपलं काय नाही भागणार. घरी दूध निघतं पाच दहा लिटर, त्यात किती पैसे येतात. राहिला जमिनीचा विषय, तात्या बघतील ते, पण वाटतंय जावं कुठं पुण्या मुंबईला.
मी एक बोलू का? आपण संदीपाकडे जायचं का?
तू एक काम कर ना, फोन कर ना त्याला आधी, त्याला आधी विचार काही नाही का.
चल मग मी संदीप याला फोन करतो, काय म्हणतोय काय नाही बघतो. मला वाटतं भाऊ त्याच्याकडे गेलं तर काहीतरी आपल्याला कामधंदा तरी भेटन, कारण की तसंही गावाकडं काही राहिलंच नाही आता.
का गावाकडे राहून काय, उठायचं चौकात बसायचं, गोराकडे जायचं, परत संध्याकाळी यायचं, जे आहे ते चालू राहणार.
तो संदीप आपण गावाकडं होता त्या टायमाला कसा राहत होता, आणि आता बघ त्याचे, अरे मी त्याचे फोटो व्हिडिओ पाहतो ना, काय गाडी काय काय पॉशमध्ये राहतो यार तो.
तू बघ त्याला विचारून.
मी फोन करतो संदीप याला, काय म्हणतोय बघू आपण.
जमतं.
अरे हा, तुला एक सांगायचं राहिलं. अं, काल श्यामली भेटली होती मला. ती म्हणत होती तिच्या घरच्या गावाला जाणार आहे, तर श्यामेला सांग माळावर येईन का भेटायला म्हणून.
आयो पिटिंग लय हात पाय दुखत होत राव तुझी.
मग तो हात पाय दोघे का सरांनी का पीठ बंद करा करतो मग.
ए गप्प आहे तू तू का म्हणतो तसंच असतं. सोन्या याला समजून सांग.
अर छोटं चुकलं, माफ करा छोटं.
अरे दा तिच्या बाळा जरा शांत बस जा ना. सर बोलते ती खरं आहे बरं का. तो तोंडाचा खपार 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 चालूच राहतं का साधा खादा. शांत बस जा ना जरा.
घाबरलो याला कुठं काय मान कुठे उलटी बिलटी मारली त्याचा राडा.
तू आपलाय म्हणून सोडून देतो, नाही तो भोपळाच केला असता.
तू एक काम कर ना, एवढं त्याच्यावर राईट करतो ना तू, तानाचे नादी लाग बरं, तो नीट बोकांडी बसन त्यो.
आता आता कसं बोलला तू? लागवर ते जाण्याच नदी.
चला शंकरला चला. अरे तान तान भेटून दे, तानाला आडवाच करतो.
छोटा डॉन सरळ तानाच्या घरी.
चला हा चल, घाबरतो का काय?
हा चल,
अरे मा पोटात लकळ मारायला लागली, पोटात लय खाळी ओरडायला लागली.
ते नाटके नको सांगू तू, गपची तानाच्या घरी चला दादा.
मला वाटलंच होतं असं होईल.
अरे चला माग
गपरेला दाड्या, तुला दम नाही म्हणून सांग ना डायरेक्ट.
चला
छोट्या घाबरला बरं का येऊ.
हा सोन्या घाबरतो का त्याला? ताण्याला आडवाच माडीन.
अरे गप लागला नाही शिकायला. छोटा डॉन याचा भक्ष तोंडात बळी, तो भक्ष शरीराने फुगलेला, तोंडाने मास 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 करतो असतो तो.
हम्म हा.
ताण्याला एका हाताने फेकून जाऊ आपण. हो का तुम्ही हे करता मला.
गपची बस, तो भक्ष तोंडात बळी शंकर्या, गप बस तू.
बाकरी सरांची गाडी ते नाही नाही आपण एकदा जाऊन बघू, बघितल्याशिवाय काय गोष्टी कळत नसतात.
जाऊ दे मोरू दे, चल आपल्याला काय करायचं. शंकर तुला काय काम आहेत की नाही? चल त्यांचे असतील काय ना काही काम.
नाही तू चल, तू ऐकत जाऊ आपण बघू ते जाऊ.
काय ना, शाळेत शिक्षकाची नोकरी करणारे आजकाल अवघड झालं आहे. तुम्ही पोरांना मारू शकत नाही, पोरांना वाकडं बोलवू शकत नाही. पोरांना सुधारायला गेलं, मारायला गेलं तर तक्रार होणार. पोराचा बाप येतो, पोराचा आजोबा येतो, हेडसरकडे जाऊन शिक्षकाची तक्रार करतो. बाकरे गुरुजींनी शिकवायचं कसं पोरांना?
मी शिक्षक व्हायच्या आधी अभ्यास केला होता. शिक्षक शिकलेले, क्षमाशील, कर्तव्यदक्ष, याचा त्रिवेणी संगम म्हणजे शिक्षक. पण आज शिक्षकाची अवस्था इतकी बिकट झाली आहे, खुर्चीवर बसून मुलांना शिकवू शकत नाही. गव्हर्नमेंट एखादी योजना आणतं, शिक्षकांना तिथं वापरलं जातं. कुठे ट्रेनिंग दिलं जातं, वेळ जातो. इलेक्शन आलं, ट्रेनिंगला जा. जनगणना दहा वर्षातून आली, ट्रेनिंगला जा. अरे मग आम्ही मास्तरांनी विद्यार्थी घडवायचे कधी, शिकवायचं कधी पोरांना? किती कठीण आहे शिक्षकाची नोकरी बरं.
काही म्हणून बरं का, तू दारू पिले म्हणूनच खरंच बोलतो बरं.
एक क्षण खरं बोलतो हा.
हा खरं आहे, माझ्या पप्पा पण ना आज बोलले रे, दारू पेले का खरंच बोलतो, पाच रुपये घेतले तरी खरं.
असं चालले पप्पाची अगरबत्ती.
रे दलिंद्रिया, तुला प्यायची काय बेवडे हले.
अगं ए श्यामले, चल ना आता, कवर वाट बघायची. जाऊ दे चल, तसं पण मला नाही वाटत तो येणार आहे म्हणून. आणि तसे पण आहे ना पोरं मतलबीच असतात, त्यांना कामापुरतच फक्त मुली दिसतात.
बाई सगळे पोरं सारखे नसतात शुभी, काही रागीट असतात, चिडकी असतात, पण ते वरून असतात, पण आतून ना नारळवाणीच असतात.
हा हा, कोणाविषयी बोलती? त्या श्याम्याविषयी? एवढे दिवस काय झोपला होता काय त्यो? आणि ही ती ते तुटणारी श्यामली त्याला दिसत नव्हती काय?
बाई बस ना शांत, आता कशाला मागचं उरकून काढी ती.
हा बाई, तो मस्त शांत आहे मी, नाही तर एकेकाला ना.
बाई एक महिना झाला तू माझ्याशी बोलत नाही, पण आज बोलणार आहे तो.
हा, चहा लवकर फुटले काय ना.
मला तर ना पहिली शंका होती, पण तुला लई विश्वास.
अगं त्याला काहीतरी काम असेल ना म्हणून नसेल आला तो, नाहीतर नक्कीच आला असता तो. बरं जाऊ दे, चल घरी, परत उशीर होईल. चल. कुठे आहे तो? आला का तो?
तो नाही आला, पण त्याला थोडं काम होतं म्हणून तो
काम? कसलं काम?
तो सांगणारच होता मला, पण
पण पण पण काय? आम्ही काय इथे एवढ्या वेळची झक मारीत बसलो का? यांच्या सारख्या पोरांना ना चपलीने आणलं पाहिजे, त्याशिवाय वटणीवर नाही यायचे. भाडं गाव साले.
शुभे नीट बोल बर का तू.
नाही तर काय? आणि सरळ सरळ नाही म्हण म्हणावं त्याला.
शांत बस शुभी.
तूच गप्प बस. आणि त्याला ना दुसरी कुठे भेटली असन, त्याच्यामुळेच ना त्याला समोर यायची ताकद नाही. अगं भावनांशी खेळायला ना चांगलं जमतं यांना.
तू जसं समजते तसं नाही बरं का, सगळेच पोरं भावनांशी खेळणार नसतात.
हा का? बघून घेऊ आम्ही आमचं. चल ग.
श्यामले, गैरसमज करून घेऊ नको, तो जाणून बुजून नाही करायचा.
हा का? तुला बरं माहिती.
अगं दोन दिवसांनी आम्ही कामाला जाणारच आहे.
तिकडं मसनात जाय, आम्हाला नको सांगू. चल ग.
श्यामले, मग ऐकून तर घे.
दरवेळेला मीच समजून घ्यायचं का रे? कधीतरी त्याला म्हणावं, त्यांनी पण समजून घ्यावं मला. आता तर घरचे बोलले, घराबाहेर पण कुठे जायचं नाही, कॉलेज पण घरूनच कर म्हणे, नाहीतर कॉलेजला पण जाऊ नको. अशा ह्याच्यात मी येते त्याच्यासाठी. मला वाटतं त्यांनी माझ्याशी बोलावं, मला भेटावं, पण नुसतं मलाच वाटून काय फायदा आहे? आणि ही ही तर काय मग सांगत असते मला, पण मीच नाही ऐकत तिचं. पण ती जे बोलती ना ते खरंच सगळं खरं. मुलांना ना नुसतं भावनांशी खेळायला चांगलंच जमतं. आणि हा, त्याला सांग आता इग्नोर करायची काही गरज नाही. आता इथून पुढे ना मीच त्याचं नाव नाही घेणार.
अगं तू जाणून बुजून नाही करत ग.
तुला मोठ उशीर झाला शंकर्या आज टोले बसा तुला सांगतो. बाई इथे एक काम कर, चल माग लय हाणीन ती.
थांबव ना सर, आत येऊ का?
अरे वा वा वा, आले नमुने. लय लवकर आले सर शाळेत. मला वाटलं शाळा सुटल्यावर येशील. काय तिकडंच काय घेतलं दप्तर, घेतली धोती, चालले धर्मशाळा असल्यासारखे. काही वेळ आहे का नाही तुझ्या शाळेला? तर विद्यार्थ्यांनो, आज मी तुम्हाला मराठीचं व्याकरण शिकवतो.
हो सर, येऊन द्या ना.
काय बाबा उशीर करतो, काही करतो, तुला सांगितलं समजत नाही का? काय काम? हा विद्यार्थ्यांनो, आज मी तुम्हाला नाम तुला सांगितलं समजत नाही का बेटा?
खरं रेट आज.
आज सर.
चल रे अंगठेदार, का उशीर झाला तुला यायला? अंगठेदार नाही तर छडी वागवतो.
सर जाऊन द्या ना.
अरे काय जाऊ द्या जाऊ द्या, काय हसतो ते खापार खापार थोबाड करून. तुझ्या घरच्याला बोलून घेऊ का शाळेत का उशीर झाला यायला म्हणून?
सर आजची दिवस जाऊन द्या ना.
का जाऊ द्या?
हो सर, तुम्हाला एक सांगायचं मला.
हा सांग लवकर.
अहो शनिवारी ना दुपारी तुम्हाला पाहिलं होतं नाही.
कुठं बघितलं होतं?
शनिवारी दुपारी.
शनिवारी दुपारी?
हो.
बर हो वर्गात तुम्ही अंगठा धरार दोघं.
हो सर, त्या दोघांनी पाहिलं होतं.
चला वा वर्गात.